तुळजापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ड्रग्ज प्रकरणातील जामिनावरती बाहेर असणारा आरोपी माजी नगराध्यक्ष Santosh परमेश्वरनं भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तुळजापूरचे भाजप आमदार Rana Jagjitsinh Patil यांच्या नेतृत्वात अगदी कार्यकर्त्यांसह त्यानं पक्षप्रवेश केला. Santosh Parameshwar ड्रग्ज प्रकरणात आरोपी आहे आणि त्याच्या पक्षप्रवेशाची आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादीत फूट पडण्याआधी Santosh परमेश्वरनं तुळजापूरचं नगराध्यक्ष पद भूषवलं होतं. मात्र आता ड्रग्ज प्रकरणात नाव आलंय, त्यामुळे नगर परिषद निवडणुकीत चर्चेचा मुद्दा तो बनलाय. याच प्रकरणात आरोपीच्या भाजप प्रवेशावरून खासदार सुप्रिया सुळेंनीही थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना पत्र लिहिलंय. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळत असल्याची चिंता वाटते असं ते म्हणाले आहेत. तर तुळजापूरमधील या प्रकाराकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांच्या विरुद्ध योग्य ती कारवाई कराल अशी अपेक्षाही सुप्रिया सुळेंनी व्यक्त केली. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात जामिनावरती असलेला आरोपी Santosh परमेश्वरचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झालाय. पत्रात नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे आपण त्यावरही नजर टाकूयात. तुळजापुरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपीला भाजपात प्रवेश दिला गेला. विशेष म्हणजे हे प्रवेश भाजपच्या पक्ष कार्यालयात झाले. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकीच चिंता वाटते. प्रत्येक राजकीय पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे, पण त्याचवेळी समाजविघातक प्रवृत्तीला थारा न देण्याचीही नैतिक जबाबदारी त्यांच्यावरती आहे. या प्रकाराकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांवरती योग्य ती कारवाई कराल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान ड्रग्ज प्रकरणातील आरोपींच्या प्रवेशावरून विरोधकांनी भाजपवरती जोरदार हल्लाबोल केलाय. कोण काय म्हणालय पाहूयात.
नाही, आता ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोहोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, तीन प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने, त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात.
तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहेत. आणि.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.